शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्ताने प्रथमतः हातगावमध्ये आलेल्या सर्व वारकऱ्यांचे मी ग्रामस्थातर्फे हार्दिक असे स्वागत करतो आणि परंपरेनुसार हजारो वर्ष, शेकडो वर्षापासून जी परंपरा चालत आली आहे, तर त्याचा या पालखीचा दुसरा मुक्काम हातगाव या ठिकाणी असतो. तर नेहमीप्रमाणे ज्या काही योजना उपाययोजना करायच्या असतात त्याहीपेक्षा यावर्षी महाराष्ट्र शासन ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या सांगितल्या त्या उपाययोजना सर्व आमच्या जिल्हा परिषद अहमदनगर, अहिल्यानगर, पंचायत समिती शेवगाव, ग्रामपंचायत हातगाव यांच्या संयुक्त विद्यमाने वारकऱ्यांसाठी राहण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, त्यांच्यासाठी आरोग्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात शौचालयाच्या शौचालयाची उपलब्धता, या सर्व गोष्टी शेत आम्ही वारकऱ्यांसाठी या ठिकाणी केलेल्या आहेत.
शौचालय,
त्याचबरोबर गेल्या आठ दिवसापासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सर्व टीम या हातगावमध्ये पाहणीसाठी येत आहे. तर यांच्या सर्वांच्या सहकार्याने तर वारकऱ्यांची सेवा ग्रामस्थांच्या वतीने कशी होईल याच्याहीसाठी तलाठी असतील, ग्रामविस्तार अधिकारी असतील, आमचे ग्रामसेवक असतील, या सर्वांनी या हातगावमध्ये येऊन सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि शेतकऱ्यां वारकऱ्यांसाठी ज्या ज्या काही सुविधा केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये आम्ही गावातून ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व वारकऱ्यांसाठी दाढी कटिंगची मोफत सुविधा असेल, चप्पल त्यांचे तुटलेले चप्पल बूट पॉलिश करून देणं तेही मोफत केलं आहे, फाटलेले कपडे शिवून देणं, कपडे इस्त्री करून देणं आणि आमच्या अंगणवाडीच्या सेविका यांनी त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत करून त्यांची चरण सेवा पण या ठिकाणी केलेली आहे. म्हणून अतिशय वेगळ्या पद्धतीनं यावर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्या ज्या सूचना आल्या त्या सर्व सूचनाचं पालन करून आमची जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत
बैलगाडीचा मान,
या पालखीच्या रथाचा बैलगाडीचा जो मान आहे तो हातगावला आम्हाला डॉक्टर मंत्रीच्या रूपाने मिळालेला आहे.
बैलगाडीचा
वैकुंठवासी डॉक्टर मंत्री यांच्या रूपाने आम्हाला मिळालेला आहे. त्याचा आम्हाला या ठिकाणी औत्सुक्य आणि गर्व पण आहे. त्यामुळं आमचं भाग्य आहे का आम्हाला ही सर्व सेवा करण्याची संधी मिळालेली आहे.
शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान झाली आणि त्या विठुरायांच्या भेटीसाठी ही सगळे वारकरी आज पंढरपूरकडे पूरकडे निघाले. काल शेवगाव तालुक्यातील हातगाव या ठिकाणी या पालखीचा दुसरा मुक्काम होता. तर आपण त्याबद्दल दुसरा मुक्काम होता. हा काय सांगाल, हातगावमध्ये मुक्काम होता, अ, प्रशासनाने यावेळेस चांगल्या पद्धतीचं वारकऱ्यांचं नियोजन व्हावा म्हणून गावोगावी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, याला आदेश दिले होते. हातगावमध्ये अ, जी शौचालयाची व्यवस्था असेल, तुमच्या चहा पाण्याची राहण्याची व्यवस्था तर कशी होती, कशी वाटली तुम्हाला?
फार उत्तम वाटली. यावर्षी स स्वच्छतेसाठी गव यांनी शासनाने जास्त लक्ष दिलं आणि गेल्या चार वर्षापासून आम्ही येतोय. तसं पंधरा वर्ष झाले, आम्ही पंधरा वर्ष दिंडी नव्हतं काढत, आम्ही चहा पाणी नाश्ता वाटप करत होतो. पण ह्या चार वर्षापासून दिंडी काढली. आम्हाला यावर्षीची स्वच्छता, आरोग्य विभाग ह्यांनी सगळ्यांनी फार मोठं सहकार्य केलं आणि आम्ही प- पुढची वाटचाल त्याच्यामुळं चांगली करत आहोत.